हाय फ्रेंड्स, आज मी परत आपल्या farm हाऊसवरती आलेलो आहे indapurमध्ये खातू farm हाऊसला. तर आता चाललंय तिथं कार्यक्रम आमचा, तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या farm हाऊसमध्ये जे झाडं लावलेली आहेत, नारळ, आंबा, त्यांना फवारणी चालू आहे. ती कशी करतात ते सनी माझा भाव करतोय, ते तुम्हाला दाखवतो मी. हा आमचा इथं काम करणारा माणूस आहे चंदर, तो फवारणी करतोय. झाडांना बुरशी येते, त्यासाठी हे फवारणीचं आणलंय. ऑर्गॅनिक खत आहे, ते मिक्स करून पाण्यामध्ये तयार केलेलं आहे.
हॅलो, तुझं आटपलं असेल ना तर लोकांचा विचार.
आणि सनी त्याला मार्गदर्शन करतोय कसं करायचं ते.
नंतर काढू दे, त्यांना बघायचं आहे म्हणून.
आणि औषध सनीने आणले हे.
मग तू जा ना, मग कुठे गेले ते, कुठे गेले टॉप आणायला?
तैवान जातीचा हा पेरू आहे. तैवान जातीचा हा पेरू आहे. खूप लहान झाडाला सुद्धा भरपूर पेरूचं उत्पन्न ह्याला भेटतं. तुम्ही इथे बघू शकता एकाच ह्याला किती पेरू आलेले आहेत आणि फळ ह्याचं हे खूप मोठं होतं.
हा पण पेरूच आहे इकडचा,
हा पण पेरूच आहे, हा गावठी पेरू आहे.
हा गावठी पेरू आहे आणि तो तैवान आहे.
त्याचं नाव काय आहे पेरूचं?
कुठलं ह्याचं
हरिया काय असं कच्चं पेरू आहे.
हा माझा मोठा भाऊ सागर आलाय आता, तो आता सांगतोय चंद्रला कसं मार्गदर्शन करायचं ते.
संपलं आहे,
बाबा हा हापूस आहे, तो केशर आहे.
बोल. हा केशर आहे आंबा, मस्त मोहर आला एकदम. ह्यानी झाडाला बुरशी येत नाही.
बस झालं.
सनी सांगतोय त्याला बस झाला म्हणून चंदरला. खूप छान मोहर आलाय.
हे टॅमॅटो आहेत, तुम्ही बघू शकता कसे मस्त टॅमॅटो आलेत ते.
काजू बघितलास का काजू? काजूची बी बघितलीस काय? देऊ?
हा दादा आलो. दादा मला बोलवतोय काजूची बी दाखवायला. चला बघूया आपण. काजूला बी आले मस्त एकदम. हा पण नवीन लावलाय काजू ना आपल्या वेळी,
नवीन आहे, 3 वर्ष झाले त्याला.
3 वर्ष झालेत काजू लावून हा. आणि हा जुना आहे आमचा, जागा घेतली त्यात तेव्हाच आहे काजू. हे असं रोप असतं मिरचीचं आणि अशी मिरची येते ना.